जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. हनुमान चालीसा का पठन करतात? हनुमान चालीसा पठनाने काय होतात फायदे? हनुमान चालीसा या कलियुगात का आहे महत्त्वाची? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील. मित्रमैत्रिणींनो, हनुमान चालीसा हे अवधी भाषेतील संत तुलसीदास रचित श्री हनुमानाचे एक स्तोत्र आहे. हे स्तोत्र दोहा आणि चौपाई स्वरूपातील 40 श्लोकांचे आहे, म्हणून तिला चालीसा असे म्हणतात. श्री गोस्वामी तुलसीदास यांनी श्री हनुमान चालीसाची रचना 16व्या शतकात अवधी भाषेत केली. हनुमानजी या कलियुगातील जागृत देवता आहेत. ज्यांना हनुमानजींचा आशीर्वाद प्राप्त होतो त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागत नाही. हिंदू धर्मात हनुमान चालीसाचे खूप जास्त महत्त्व आहे. हनुमान चालीसाचे पठन केल्याने हनुमानजींची विशेष कृपा प्राप्त होते. रोज हनुमान चालीसाचे पठन केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. कसलीही समस्या असो, हनुमान चालीसाचा पाठ केल्याने समस्या दूर होते. हनुमानजी हे भगवान श्रीरामांचे सर्वात मोठे भक्त आहेत. श्री हनुमान चालीसामध्ये या गोष्टीचा उल्लेख आहे. आज या लेखाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला रोज हनुमान चालीसाचे पठन करण्याचे फायदे सांगत आहोत. हनुमान चालीसाच्या पठणाने कोणते होतात फायदे, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. 1. हनुमान चालीसाचे पठन केल्याने श्री हनुमानजींची विशेष कृपा प्राप्त होते. 2. भीतीपासून मुक्ती मिळते. दररोज हनुमान चालीसाचे पठन केल्याने भीतीपासून मुक्ती मिळते. आयुष्यात बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून भीती वाटू लागते. श्री हनुमान चालीसाचे पठन केल्याने कशाचीही भीती वाटत नाही. 3. आत्मविश्वास वाढतो. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. बऱ्याच लोकांमध्ये आत्मविश्वासाचा अभाव असतो, ज्यामुळे त्यांना यश मिळवता येत नाही. दररोज हनुमान चालीसाचा पाठ केल्याने आत्मविश्वास नक्की वाढतो. आपल्याला एखाद्या इंटरव्ह्यूला जायचे असेल तर नक्की हनुमान चालीसाचे पठन करून मगच इंटरव्ह्यूला जा.
4. आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळते. श्री हनुमान चालीसाचे पठण केल्याने व्यक्तीला आर्थिक त्रासातून मुक्तता मिळते. जर तुम्हाला कर्जामुळे त्रास होत असेल तर दररोज हनुमान चालीसाचे पठण करावे. असे केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास प्रारंभ होईल. 5. कामात व्यत्यय येत नाही. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्यास कोणत्याही प्रकारच्या कामात अडथळा येत नाही. माणसाला प्रत्येक कामात यश मिळू लागते. 6. नकारात्मकता दूर होते. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकतेचा संचार होतो. जी व्यक्ती नियमितपणे हनुमान चालीसाचे पठण करते त्यांना स्वतः श्री हनुमानजी संरक्षण देतात. 7. रोगांपासून मुक्ती मिळते. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने अगदी मोठे आजारही बरे होतात. जो व्यक्ती दररोज हनुमान चालीसाचे पठण करतो तो आजारांपासून मुक्त होतो. 8. इच्छा पूर्ण होतात. मित्रमैत्रिणींनो, हनुमान चालीसाचे पठण नियमित केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. हनुमानजींच्या भक्तांवर कोणाचीही वाईट नजर पडत नाही. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना नक्की पूर्ण होतात. 9. हनुमान चालीसाचे पठण केल्याने शनिदशा दूर होते असेही मानले जाते. ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा ढय्या आहे त्यांनी रोज स्नान करून श्री हनुमान चालीसाचे पठण करावे. 10. हनुमान चालीसा व्यावसायिक आणि विद्यार्थी यांच्या व्यतिरिक्त लहान मुले, वृद्ध, महिलांसाठीही फायदेशीर आहे. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे श्री हनुमान चालीसाचे हे फायदे आहेत. आपण नक्की हनुमान चालीसा पठण करावी आणि आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय हनुमान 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 जय हनुमान.